जय महाराष्ट्र मित्रांनो, Ghar.comच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. Ghar.com आज तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे तुमच्या बजेटमध्ये फ्लॅट. फ्लॅटची प्राईस सांगण्याआधी मी तुम्हाला इकडे पहिल्यांदा फ्लॅट दाखवून घेतो. फ्लॅटमध्ये एंट्री करता तुम्हाला समोर लिव्हिंग रूम दिसेल. लिव्हिंग रूम तुम्ही बघाल तर 14 बाय 12 स्क्वेअर फूटचा आहे आणि त्याला लागून मित्रांनो तुम्हाला 4 फुटाची मोठी बाल्कनीसुद्धा दिलेली आहे. बाल्कनीतून जर तुम्ही व्ह्यू बघाल तर खूपच सुंदर व्ह्यू तुम्हाला इकडे बघायला येऊन जाईल. चॅनेलवर मित्रांनो जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. एकदा या साईडून सुद्धा मी तुम्हाला लिव्हिंग रूम दाखवून देतोय. खूपच मोठा लिव्हिंग रूम आहे. इथे तुम्हाला स्टेशनपासून फक्त आणि फक्त 6 ते 7 मिनिटं वॉकिंग डिस्टन्सवर हा प्रोजेक्ट बघायला येऊन जाईल. फार फार तर जास्तीत जास्त 10 मिनिटं तुम्हाला बाय वॉक जावं लागेल. लिव्हिंग रूम बघितल्यानंतर आता आपण आलो या फ्लॅटच्या किचनमध्ये. किचन इकडे तुम्हाला मॉड्युलर बघायला येऊन जाईल. वॉल टू वॉल टाईल्समध्ये इकडे तुम्हाला किचन दिलेलं आहे आणि किचनचा एरियासुद्धा खूप स्पेशियस दिलेला आहे. लेफ्ट साईडला इकडे तुम्हाला फ्रीजसाठी पॉवर पॉईंटसुद्धा दिलेले आहेत आणि लिव्हिंग रूमला जशी बाल्कनी तुम्ही बघितली तर इकडे तुम्हाला किचनमध्ये सुद्धा बाल्कनी दिलेला आहे आणि वॉशिंग मशीनचा पॉईंटसुद्धा दिलेला आहे. इकडे तुम्ही तुमचे वॉशिंग मशीन स्टोरेज करू शकता. आजूबाजूला सर्व काही रेसिडेन्शियल एरिया आहे. 3 महिन्यामध्ये मित्रांनो या बिल्डिंगचं पोझिशन आहे. G+7चं मित्रांनो हा बिल्डिंग आहे. आता आपण पाहतो या फ्लॅटचं वॉशरूम. वॉशरूम इकडे तुम्हाला खूपच स्पेशियस आणि वॉल टू वॉल टाईल्समध्ये बघायला येऊन जाईल. वॉशरूमच्या वरती तुम्हाला वॉटर स्टोरेजसाठी खूपच मोठा स्पेस दिलेला आहे. इकडे तुमची 500 ते 700 लिटरची वॉटर टँक आरामात बसून जाईल. इकडे मित्रांनो तुम्हाला दिलेलं आहे इंडियन टॉयलेट, ते सुद्धा वॉल टू वॉल टाईल्समध्ये दिलेलं आहे. या बिल्डिंगमध्ये मित्रांनो तुम्हाला कोणत्याही गव्हर्नमेंट आणि नॅशनल बँकेकडून लोन उपलब्ध आहे. 5 ते 10% डाऊन पेमेंट करून तुम्ही हा फ्लॅट तुमच्या नावावर करू शकता. रेरामध्ये अप्रूव्ड बिल्डिंग आहे मित्रांनो. थोड्याच दिवसात त्याचं पोझिशनसुद्धा आहे. आता आपण पाहतो या फ्लॅटचं बेडरूम. बेडरूम इकडे तुम्हाला 10 बाय 12 स्क्वेअर फूटचं दिलेलं आहे. त्याची तिकडे व्हेंटिलेशनची विंडो. प्रोजेक्टच्याच आजूबाजूला इकडे मित्रांनो तुम्हाला सर्व काही अवेलेबल आहे. मार्केट, स्कूल, हॉस्पिटल हे सर्व मित्रांनो तुम्हाला या प्रोजेक्टच्या जवळच बघायला येऊन जाईल. फ्लॅटची प्राईस असणार आहे मित्रांनो फक्त आणि फक्त 17 लाख रुपयेच. ऑल इन्क्लुडिंग प्राईजमध्ये तुम्हाला हा फ्लॅट अवेलेबल आहे. तर दिलेल्या नंबरवर मित्रांनो तुम्ही कॉल करून या प्रोजेक्टची पूर्ण माहिती घेऊ शकता. चॅनलला तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आतासाठी जय हिंद.